अंगणवाडी सेविकांना आता डिप्लोमा कोर्स करावा लागणार आहे. होय, तुम्ही ऐकताय ते खरं आहे आणि मी सांगतो ते सुद्धा खरं आहे, कारण या संदर्भातला शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. शासना शासनाने या संदर्भातली माहिती दिलेली आहे, त्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. काय विषय आहे नक्की, काय भानगड आहे, किती शिक्षण करावं लागणार आहे, काय कोर्स करावा लागणार आहे, कसा विषय आहे, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी विकास, आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात आपले सरकार आपल्या योजना. यूट्यूबवर सर्च करताना तुम्ही टाकायचं आपले सरकार आपल्या योजना चॅनल, तुम्हाला आपला चॅनल लगेच सर्च होणार, त्यावर यूट्यूबवर तुम्हाला आपले सगळे व्हिडिओ मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, हा व्हिडिओ राज्यभरातील जवळपास एक लाख दहा हजार सहाशे एकतीस एवढे जे काय अंगणवाडी आहेत आणि त्या अंगणवाडीतील सेविकासाठी हा महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता अंगणवाडी सेविकांना एक डिप्लोमा कोर्स करावा लागणार आहे. होय, कारण आता नवीन शिक्षण पद्धती आलेली आहे अंगणवाडीमध्ये. अंगणवाडीमध्ये पहिला आकार हा अभ्यासक्रम मुलांना शिकवला जायचा, त्यामुळे आता त्या ठिकाणी आधारशिला बालवाटिका हा अभ्यासक्रम आलेला आहे. राष्ट्रीय स्तरावरून हा राष्ट्रीय लेवलचा हा अभ्यासक्रम आहे. तो आता खाली अंगणवाडी महिला व बाल विकास विभागाने सुद्धा तो अभ्यासक्रम आता राबवलेला आहे. त्या संदर्भातली सूचना जी काय माहिती असेल त्याची कार्यवाही अंगणवाडीच्या संदर्भातील महिला व बाल विकास विभागाने त्याची कार्यवाही आता सुरू केलेली आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांचं काम वाढलेलं आहे. तर बघा, पहिला आकार हा अभ्यासक्रम अंगणवाडीमध्ये शिकवला जायचा मुलांना बालवाडीमध्ये. आता आधारशिला बालवाटिका असा कार्यक्रम आलेला आहे. आधारशिला बालवाटिका हा तीन टप्प्यामध्ये कार्यक्रम असणार आहे. तीन ते सहा या वयोगटातील मुलांसाठी, बालवाडीतील तीन ते सहा या वयोगटातील मुलांसाठी हा अभ्यासक्रम असणार आहे. आधारशिला बालवाटिका एक, आधारशिला बालवाटिका दोन, आधारशिला बालवाटिका तीन अशा तीन टप्प्यामध्ये हा कार्यक्रम अंगणवाडीमध्ये शिकवला जाणार आहे. नवीन अभ्यासक्रम आता अंगणवाडी सेविकांना शिकवावा लागणार आहे. तो अभ्यासक्रम काय असतो, तर हसत खेळत जे खेळ आणि शिक्षण ह्या दोन्हीची कशी सांगड घालून हा अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला असतो. तो कसा शिकवायचा याचं ट्रेनिंग प्रशिक्षण आता अंगणवाडी सेविकांना दिलं जाणार आहे. त्यासाठी आता अंगणवाडी सेविकांना काय प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे. जवळपास राज्यभरातील तीस लाख जे काय अंगणवाडीमधील मुलं आहेत तर त्या मुलांना हा अभ्यासक्रम आता शिकवला जाणार आहे. त्याच्यामध्ये बघा कोणता कोणता अभ्यासक्रम असणार आहे. महत्त्वाची गोष्ट, जादू ई पिटारा, ई जादुई पिटारा. त्यानंतर काय असणार आहे, प्राथमिक शाळेच्या अगोदर जे जे काय शिकवायची गरज आहे प्राथमिक शाळेचा बेस तयार करण्यासाठी ते शाळेमध्ये अंगणवाडीमध्ये आता त्या अंगणवाडी सेविकांना शिकवावं लागणार आहे. अशा संदर्भातला हा एक शासन निर्णय आहे. या संदर्भातली सर्व माहिती, पुस्तिका, साहित्य हे सगळं दिलं जाणार आहे अंगणवाडी सेविकांना. त्याच्यामध्ये आता अंगणवाडी प्रशिक्षण सेविकांचं प्रशिक्षण होणार आहे. बघा, ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट, आता हा जो नवीन अभ्यासक्रम सुरू झालेला आहे कोणता, की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या ज्या मार्गदर्शनानुसार एक नवीन मॉडेल अभ्यासक्रम सुरू झालेला आहे अंगणवाडी सेविकामध्ये आणि तो अभ्यासक्रम यंदापासूनच लागू होणार आहे, असा तो अभ्यासक्रम आहे. तर बघा, आता आधारशिला बालवाटिका एक दोन तीन असा हा अभ्यासक्रम असणार आहे. शिवाय ज्या काय अंगणवाडी सेविका आहेत त्यांना जिओ टॅगिंग सुद्धा करावं लागणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या अंगणवाडीमध्ये जागा नसेल किंवा ज्या अंगणवाड्या भाडेतत्वावर आहेत किंवा आठवड्यातून काही दिवस अशा ह्या अंगणवाड्यांना आता प्राथमिक शाळा आहे त्या ठिकाणी जर कुठं जागा असेल पहिली दुसरीच्या वर्गामध्ये किंवा आसपास मोकळी जागा असेल, प्राथमिक शाळेच्या आवारामध्ये तिथं अंगणवाडी जे वर्ग भरवले जाणार आहे तो अंगणवाडी तिथं ट्रान्सफर केली जाणार आहे. का का करायची तर अंगणवाडीमध्ये अंगणवाडी वेगळ्या ठिकाणी असते आणि प्राथमिक शाळा वेगळ्या ठिकाणी असते. त्यामुळं अंगणवाडीमधून जा एका जागेवरून दुसऱ्या जागेमध्ये गेलं की अरे शाळा शाळा शाळेत जायचं, शाळा भरली असं त्या लहान मुलांना वाटतं. त्यामुळं ती जी भीती आहे ते वेगळ्या वातावरणामध्ये जायची भीती, ती त्यांची भीती हळूहळू मरणार आहे. त्यामुळे अंगणवाडीची वर्ग काही दिवस आठवड्यातून काही दिवस प्राथमिक शाळा आहे तिथं भरवली जाणार आहे. त्यामुळे तिथलं लगेच अंगणवाडीतून लगेच पहिलीत मुलगा जाणार आहे, त्यामुळे ते मुलाचं धाडस वाढणार आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे यंदापासून. त्यामुळे तिथं जाऊन मुलांची हजेरी आणि जिओ टॅगिंग हे सगळं अंगणवाडी सेविकांना करावं लागणार आहे. याच्यातून बालवाडीमधील मुलांचा विकास सार्वजनिक सर्व अंगाने कसा विकास होईल याकडे लक्ष देण्यात आलेलं आहे, त्यासाठी हा बदल करण्यात आलेला आहे. महत्त्वाची गोष्ट बघा, आता अंगणवाडी सेविकांना जे काय डिप्लोमा कोर्स करावा लागणार आहे तो विषय काय आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अपेक्षा आहे की तुम्हाला तो कळेल. बारावी बघा, पहिलं काय व्हायचं, आता बारावी अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस भरतीसाठी बारावी उत्तीर्णाची अट ठेवण्यात आलेली आहे. परंतु याच्यापूर्वी दहावी पास किंवा बारावीच्या अगोदर जे काही शिक्षण असेल त्यांनाही अंगणवाडी सेविका मदतनीस अंगणवाडी सेविका आणि मदतनीस होता येत होतं. मात्र आता अंगणवाडी सेविकांना फक्त बारावी पासची अट ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ज्या काही बारावी पास सेविका मदतनीसांसाठी नाही, अंगणवाडी सेविका ज्या काही बारावी पास अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यासाठी सहा महिन्याचा प्रशिक्षण कोर्स असणार आहे. प्रशिक्षण जे प्रमाणपत्र असणार आहे तो कोर्स करावा लागणार आहे त्यांना हा आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम शिकवण्यासाठी. तर ज्या अंगणवाडी सेविका आता सध्या आहेत आणि त्या अगोदर जॉईन झालेल्या आहेत तर कोणत्या काळात, तर त्यांच्या ज्यावेळेस अंगणवाडी सेविका होण्यासाठी दहावीची पात्रता होती, म्हणजे ज्या अंगणवाडी सेविकांचं सध्या बारावीच्या खाली शिक्षण झालेलं आहे त्या अंगणवाडी सेविकांसाठी जवळपास एका वर्षाचा डिप्लोमा कोर्स करावा लागणार आहे. त्यांना डिप्लोमा एक प्रशिक्षण प्रमाणपत्र असा जो कोर्स आहे तो सरकारच्या माध्यमातून राबवला जाणार आहे, तो कोर्स त्या अंगणवाडी सेविकांना करावा लागणार आहे. म्हणजे अशा प्रकारे आता त्या अंगणवाडी सेविका जे काय आहेत बारावी पास झालेल्या आणि बारावीच्या अगोदर जे बारावीपेक्षा कमी ज्यांचं शिक्षण आहे अशा जे काय सध्याच्या घडीला ज्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांना हे हा जो डिप्लोमा कोर्स करावा लागणार आहे. पुन्हा एकदा ज्यांचं बारावीपेक्षा जास्त शिक्षण झालेलं आहे किंवा बारावी शिक्षण झालेलं आहे अशा अंगणवाडी सेविकांना सहा महिन्याचा कोर्स करावा लागणार आहे. अंगणवाडीमध्ये काय शिकवायचं या संदर्भातला तो तो कोर्स कसा असणार आहे, S C E R T यांनी जो तयार केलेला प्रशिक्षण म्हणजे तो सिलेबस आहे तो त्यांना त्याचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. तर बारावीपेक्षा कमी ज्यांचं शिक्षण आहे त्या अंगणवाडी सेवक आहेत त्यांना एक वर्षाचा डिप्लोमा कोर्स असणार आहे. अशा पद्धतीने आता अंगणवाडी सेविकांना हा जो प्रशिक्षण घ्यावा लागणार आहे ते प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना मग ते जे काय शिकवायचं आहे अंगणवाडीतील ज्या मुलांना, बालवाडीतील मुलांना, ते आता मग ट्रेनिंग घेऊन आल्यानंतर ते आपल्या अंगणवाडीमध्ये हा जो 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 अभ्यासक्रम आहे तो त्या मुलांना शिकवणार आहेत. अशा पद्धतीचा बदल अंगणवाडीमध्ये करण्यात आलेला आहे. जवळपास आता हळूहळू अंगणवाडी आणि झेडपी जवळपास जोडण्याचा हळूहळू प्रयत्न सुरू झालेला आहे. झेडपी आणि अंगणवाडी आता झेडपीच्या शाळेमध्ये जाऊन बसणार आहेत काही दिवस, पूर्ण दिवस नाही पण काही दिवस थोडी थोडी त्या मुलांना अंग प्राथमिक शाळेमध्ये तोंड ओळख होतं त्या वातावरणाची मिळून जुळून घेण्यासाठी अशा पद्धतीचा बदल करण्यात आलेला आहे. तर या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा जारी करण्यात आलेला आहे आणि आता अंगणवाडी सेविकांची जे काय सविस्तर अपडेट त्यांची माहिती आहे ते सुद्धा महिला व बालविकास विभागाकडून मागवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लवकरच अंगणवाडी सेविका आहेत त्यांचं आता या संदर्भातला डिप्लोमा कोर्स प्रशिक्षण सुरू होणार आहे आणि त्यांना येऊन लगेच आपल्या अंगणवाडीमध्ये मुलांना हे जे कोर्स शिकवलेला आहे ते जे सिलेबस आहे ते आधारशिला बालवाटिका एक दोन तीन असे जो टप्प्याचा तीन ते सहा वयोगटातील मुलांसाठी हा जो कोर्स आहे सिलेबस आहे तो आता शिकवावा लागणार आहे. तर अशा पद्धतीची अपडेट आपण आज या ठिकाणी बघितलेली आहे की अंगणवाडी सेविकांना अशा पद्धतीने डिप्लोमा कोर्स करावा लागणार आहे. अशाच पद्धतीच्या सर्व नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व योजनांची माहिती, अंगणवाडी सेविका भरती, जॉब योजना याची माहिती आपण आपल्या चॅनलद्वारे देत असतो. व्हिडिओ कसा वाटला, हा हे नियोजन कसं आहे सरकारचं हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.